नमस्कार माझ्या बालमित्रांनो, कसे आहात तुम्ही सर्वजण? चला आज आपण मराठी बालभारती या पुस्तकातील एकविसावी कविता भोपळा शिकणार आहोत. तुम्हाला सर्वांना भोपळा माहीत असेलच. लहानपणी तुम्ही चल रे भोपळ्या टुनुक टुनुक ही गोष्ट ऐकली असेलच. तर आज आपण भोपळ्यावर एक मजेशीर कविता ऐकूया. चला मग सुरुवात करूया.
एक होता भोपळा, त्याला आला खोकला. एक होता भोपळा, त्याला आला खोकला. खोकून खोकून थकला, फटकन फुटला. खोकून खोकून थकला, फटकन फुटला. भोपळ्याच्या बिया रानभर झाल्या, पाऊस पडताच तरारून आल्या. भोपळ्याच्या बिया रानभर झाल्या, पाऊस पडताच तरारून आल्या आल्या. भोपळ्याचे वेल वाढत गेले, भोपळ्याचे वेल वाढत गेले. भोपळ्याच्या वेलांना भोपळे आले. कोवळे कोवळे छान छान भोपळे, कोवळे कोवळे छान छान भोपळे. आजीने बाजारात नेऊन विकले, आजीने बाजारात नेऊन विकले. एक होता भोपळा, त्याला आला खोकला, त्याला आला खोकला, त्याला आला खोकला.